750 रुपयांची लाच स्वीकारताना खवणी इथले ग्रामपंचायत अधिकारी सोमनाथ सोनवणे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ताब्यात घेतलं.
शासनाच्या गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत लघु पाटबंधारे तलाव पोखरापूर इथून काढलेला गाळ टिप्पर आणि ट्रॅक्टरच्या माध्यमातून स्वखर्चानं वाहून नेऊन तक्रारदारानं त्यांच्या शेतात पसरवला होता. त्या अनुषंगानं जिल्हा जलसंधारण अधिकारी, मृद व जलसंधारण विभाग सोलापूर यांच्याकडून गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत पूर्ण करण्यात आलेल्या कामांचं शेतकऱ्यांना देय असलेलं अनुदान ग्रामपंचायत खवणी इथं वितरित करण्यात आलं होतं. ही रक्कम संबंधित लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित करण्याचे आदेश शासनाकडून देण्यात आले होते. लोकसेवक सोमनाथ चांगदेव सोनवणे, पद ग्रामपंचायत अधिकारी, खवणी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यांनी तक्रारदार यांना मंजूर झालेल्या रकमेचा चेक देण्याकरता 750 रुपयांच्या लाचेची मागणी करून ती लाच स्वतः स्वीकारली. यावरून त्यांना ताब्यात घेऊन गुन्हा नोंदवण्यात आला असून लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणेचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपाधीक्षक गणेश कुंभार तसंच सापळा पथकातील गणेश पिंगुवाले तसंच सापळा पथकातील लाच प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक गणेश पिंगुवाले, पोलीस नाईक संतोष नरोटे, पोलीस शिपाई गजानन किनगे, चालक पोलीस शिपाई श्याम सुरवसे यांनी ही कारवाई यशस्वीपणे पार पाडली. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागातर्फे सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांना या संदर्भात आवाहन करण्यात आलं. भ्रष्टाचारासंदर्भात काहीही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकांबद्दल अथवा त्यांच्या वतीनं लाच मागणाऱ्या खाजगी व्यक्तींबद्दल तक्रार असल्यास त्वरित लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या टोल फ्री क्रमांक 1064 यावर संपर्क साधावा, असं आवाहन लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक गणेश पिंगुवाले यांनी केलं आहे.